आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. भारतीय महिला क्रिकेट संघाची उपकप्तान स्मृती मानधनाचा विवाह सोहळा उद्या पार पडतोय आणि सांगलीमध्ये पार पडणाऱ्या या विवाह सोहळ्यासाठी मानधना परिवाराकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. सांगलीच्या समडोळी रोडवरील मानधना फार्म हाऊसवर स्मृती मानधना आणि पलाश मुच्छल यांचा विवाह सोहळा पार पडणार आहे. गेल्या दोन दिवसांपासून स्मृती आणि पलाश यांच्या विवाह सोहळ्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. सांगली शहरापासून जवळच असणाऱ्या समडोळी रोडवर मानधना फार्म हाऊसवर हा विवाह सोहळा पार पडतोय. त्यानिमित्ताने मानधना कुटुंबांकडून विवाह सोहळ्यासाठी खास व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी दोन दिवसांपासून वेगवेगळे समारंभ पार पडत आहेत. वीस नोव्हेंबर रोजी नवरदेव पलाश हा आपल्या कुटुंबासह सांगलीत दाखल झाला होता आणि शुक्रवारपासून मानधना फार्म हाऊसवर वेगवेगळे विधी पार पडत आहेत. या विधीच्या निमित्ताने स्मृती मानधनाचे क्रिकेटमधील सहकारी असणारे आणि भारतीय महिला क्रिकेट संघातील खेळाडू जेमिमी रॉड्रिक, शेफाली वर्मा, रेणुका ठाकूर, यास्तिकी, स्नेहल राणा, रिचा घोष अन्य खेळाडू देखील दाखल झाले आहेत. या सर्वांनी स्मृतीच्या हळद समारंभामध्ये संगीताच्या तालावर हळद समारंभाचा आनंद लुटला. पलाश याची बहीण सुप्रसिद्ध गीतकार फलक मुच्छल हे देखील आपल्या भावाच्या लग्नासाठी उपस्थित आहेत. तिने देखील या हळद समारंभामध्ये संगीताच्या तालावर थिरकत भावाच्या हळद समारंभाचा आनंद लुटला. हळद संगीताचा कार्यक्रम पार पडल्यानंतर या ठिकाणी स्मृती आणि पलाश या दोघांच्यामध्ये एक छोटा शादी प्रीमियर लीग देखील पार पडला, ज्यामध्ये स्मृती आणि तिची टीम आणि पलाश आणि त्याचे मित्र या दोघांमध्ये मैत्रीपूर्ण क्रिकेट सामना रंगला. लग्नाच्या पूर्वीचे असणारे विधी शनिवारी उरकून घेतले जात आहेत. त्यानंतर दुपारच्या सुमारास डीजे कार्निवल आणि सायंकाळच्या सुमारास संगीत संध्या आयोजित करण्यात आली आहे. या संगीत संध्यामध्ये दिग्गज गीतकार सहभागी होतील. पलाशची बहीण पलक मुच्छल ही देखील आपला परफॉर्मन्स या ठिकाणी सादर करेल असे सांगण्यात येत आहे. त्यामुळे संगीत संध्या त्यामुळे संगीत संध्या जोरदार रंगणार आहे.